रोजी सायंकाळी 6 वाजता संपणार आहे. 2 तास शिल्लक आहे. या प्रचारामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघासाठी प्रचाराची रणधुमाळी आरोप आणि प्रत्यारोपाने रंगाती आली. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षातर्फे प्रचार करत असताना आम्ही सुरुवातीपासून ठरवलं होतं की प्रचार विकास या मुद्द्यावर करायचा. आपण केलेल्या कामं जी आहेत ती हायलाईट करायची आणि आपल्या कामावर, विकासाच्या मुद्द्यावर मतदारांकडून मतं मागायची आणि त्याप्रमाणे आम्ही प्रचार सुरू केला. सिंधुदुर्गात 1990 पासून जो प्रचार केला, 90 पासून जो विकास केला, तो विकास आम्ही जनतेसमोर ठेवला. इथले रस्ते, इथली पाण्याची व्यवस्था, इथली आरोग्याची व्यवस्था, शैक्षणिक अवस्था पूर्वी 90 पूर्वी कशी होती आणि 90 नंतर आम्ही कशा प्रकारे सुधारत गेलो, शाळा, वर्ग, शिक्षक कसे भरले, शैक्षणिक दर्जा सुधारून 10वीचा आणि 12वीचा रिझल्ट 35% 87% आम्ही आणला. 82 12वीला आणि 87 SSCला, हे आम्ही जनतेसमोर ठेवलं. इथल्या पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य वगैरे हे आम्ही दर्जेदार बनवलं. प्रगत जिल्ह्याच्या तोडीचे आम्ही इथलं इन्फ्रास्ट्रक्चर बनवलं.
मी मंत्री आणि मुख्यमंत्री आणि पालकमंत्री असताना या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी प्रयत्न केला. त्यासाठी मोठमोठे प्रकल्प आणले. त्यामध्ये मालवणचा सीवर्ड आहे, याची किंमत 1,500 कोटी रुपये होती तेव्हा. हा केंद्र आणि राज्य सरकारच्या पैशातून प्रकल्प होणार होता. रेडी बंदर 4,500 कोटीचं हे बंदर होणार. ओरसला IT park, दोडामार्गला आडाळी आहे ना ते, आडाळी येथे MIDCचे 500 कारखाने व्हावेत म्हणून 650 एकर जागा संपादित केली आणि MIDC जाहीर केली सँक्शन देऊन. चौपदरीकरणाचे काम सत्तेत असताना, निलेश खासदार असताना 2014 पूर्वी चौपदरीकरणाला मंजुरी आम्ही मिळवून दिली. सत्ता बदलली आणि त्यानंतर टेंडरचं काम सन्माननीय नितीनजी गडकरी यांनी केलेलं आहे. त्या मुळात रस्त्याला मंजुरी चौपदरीकरणाची आम्ही मिळवून दिली. या जिल्ह्यात 150 इंच पाऊस पडूनही सिंचन क्षमता 2.5% होती, महाराष्ट्राची 18.5% असताना ती वाढवण्यासाठी जिल्ह्यातील सगळी मोठी, मध्यम आणि लघु तिन्ही प्रकारची धरणं जेवढी होती ती धरणं मी मुख्यमंत्री असताना सगळ्या धरणाचे काम सुरू केले. ही सगळी धरणं जेव्हा पूर्ण होतील त्या सिंधुदुर्गाची सिंचन क्षमता 18.5% पेक्षा पुढे जाईल.
एकंदरीत सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सर्वांगीण विकास आम्ही करीत असताना हा जिल्हा, या जिल्ह्याने दरडोई उत्पन्नातही प्रगत सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या बरोबरीने आपलं दरडोई उत्पन्न आणलं. 2012 साली तर सांगलीपेक्षा 1000 आणि दरडोई उत्पन्नात सिंधुदुर्ग पुढे होता. आर्थिक, सामाजिक, पायाभूत सुविधामध्ये सगळ्यामध्ये सिंधुदुर्ग प्रगतीकडे वाटचाल करत होता आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं स्वरूप बदललेलं जे आज पाहताय ते त्यामुळे हे मुद्दे आम्ही लोकांसमोर ठेवतो. आम्ही एवढी कामं केली, त्याशिवाय खाजगीरित्या agriculture college, dairy college, engineering college, यावर्षी येणारं जुलैमध्ये मेडिकल कॉलेज, 650 बेडचं हॉस्पिटल आणि त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज, महिला भवन, महिलांचे वेगवेगळे उपक्रम, बचत गटाची कामं वगैरे आज तिथे होत आहेत. 250 महिला काम करतायत. आर्थिक उलाढाल वाढावी आणि हा जिल्हा सुखी समाधान व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न केले. या उलट 2014च्या नंतर आम्ही आमच्या विरोधकांना विचारतोय, पालकमंत्री तुमचे शिवसेनेचे, खासदार शिवसेनेचे, आमदार शिवसेनेचे, एक निलेश नितेश जर सोडला तर असताना रत्नागिरीतही 5च्या 5 आमदार शिवसेनेचे आहेत. असं असताना या जिल्ह्याचा, दोन्ही जिल्ह्यांचा विकास कोणत्याही टप्प्यात कुठल्याही प्रकारे का झाला नाही याचं उत्तर द्या असं आम्हाला आमचं त्यांना सांगणं आहे. काय केलं तुम्ही? मी एवढे प्रकल्प आणले, ते आज बंद आहेत. पाटबंधारे प्रकल्प बंद आहेत, सी वार्ड बंद आहे, रेडी बंदरचं काम बंद केलं, आता सुप्रीम कोर्टात जाऊन त्यांनी परत परवानगी आणली. आडारीची MIDC बंद आहे, IT park बंद आहे. एकही प्रकल्प हे सुरू करू शकले नाही जे मी प्रकल्प आणले ते. या जिल्ह्यात अजिबात बेकारी राहिली नसती एवढे प्रकल्प मी आणले, पण आज ते सुरू नाही. इथल्या खासदारांनी 1 टक्काही काम केलेलं नाही, स्वतःचा फंड खर्च केला नाही, खासदाराचा फंड. इथले जे प्रश्न आहेत, मच्छीमारांचा प्रश्न LEDच्या माध्यमातून परराज्य आणि परदेशातून येणारे ट्रॉलर मासेमारी करून जातात, आमच्या ट्रॉलर धारकांच्या अंगावर जाऊन फायरिंगही करतात, तरी सरकार हस्तक्षेप करत नाही. लोकसभेत किंवा विधानसभेत हा प्रश्न मांडला गेला नाही. तसेच यावर्षी काजू उत्पादक अडचणीत आहेत. गेल्या वर्षी काजू 160 रुपये केजीनी किलोने विकत होते शेतकरी, यावर्षी त्याचा भाव 90 रुपये झालाय. केंद्र सरकारने आयात कर काजूवरील 5% 2.5% आणला, त्यामुळे काजूचे भाव घसरले. आफ्रिकेसारख्या देशातून काजू इकडे येऊ लागला फक्त 60 रुपयांनी किलोनी, आणि त्यामुळे काजूला भाव नाही. पण हा प्रश्न लोकसभेत मच्छीमारांचा प्रश्न, काजूचा प्रश्न, इथल्या बेकारीचा प्रश्न, इथल्या महागाईचा प्रश्न, हे प्रश्न कोणत्याही लोकसभेला मांडण्याची क्षमता या खासदारांमध्ये नाही.
कोणत्याही प्रकारचा विकास आणि समस्या सोडवण्याची तयारी किंवा क्षमता या खासदारामध्ये नाही. उद्धव ठाकरे आले होते प्रचाराला, कोणत्याही विकासाच्या मुद्द्यावर ते बोलले नाहीत. इथल्या महागाईवर, बेकारीवर ते बोलले नाहीत. विधायक आणि सामाजिक मुद्द्यावर बोलले नाहीत. फक्त नारायण राणे याला कसं ठेचायचं, कसं मारायचं एवढंच त्यांनी उपदेश करून गेले. मला प्रश्न विचारायचा आहे उद्धव ठाकरेंना, कोकणी तरुणांनी तुमच्या शिवसेनेला तारलं, वाढवलं, त्या कोकणी तरुण बेकार आहेत, त्यांच्या पोटाचा प्रश्न का नाही सोडवला? या कोकणाच्या विकासामध्ये शिवसेनेचं योगदान काय? रत्नागिरी दरडोई उत्पन्नात 22व्या क्रमांकावर आहे, 22व्या क्रमांकावर. आम्ही सिंधुदुर्ग 6व्या क्रमांकावर आहे. मग काय करतात शिवसेनेचे लोक? शिवसेनेला कोणतेही आर्थिक धोरण नाही, विकासाचा कोणताही कार्यक्रम नाही आणि नीतिमत्ताही नसलेला पक्ष आहे. आणि त्यामुळे फक्त भांडणं काढणं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, धर्माधर्मामध्ये दंगली घडवून आणणं, याच्या पुढे कोणताच कार्यक्रम नाही. केसरकर एक नेहमीच म्हणतात प्रत्येक निवडणुकीत दहशतवाद मोडून काढणार. त्या दहशतवाद कुठे आहे?